Hi friends, good morning everyone. आज आहे दसरा आणि त्याच्या ही बघा मी आणि त्याच्यामुळे मी अशी सुंदर रेडी झालेली आहे. वेट, हे बघा, छान असा मी शॉर्ट कुर्ती वेअर केलेला आहे आणि इयरिंग्स पण घातलेत. तर आता पहिलं काम आहे आपलं की आपल्याला लावायचे आहेत वॉशिंग मशीनला खूप सारे कपडे, जे मी गरबा डान्स करायला गेली होते त्याचे पण कपडे लावायचे होते आणि परवा मी बँकमध्ये बाहेर गेले होते ते पण. तर पहिल्यांदा आपण लावून घेऊया वॉशिंग मशीनला कपडे, खूप सारे आहेत त्याच्यामुळे वॉशिंग मशीन मी कधीतरीच लावते जेव्हा खूप सारे कपडे असतात त्यावेळेस. आणि मी आज कशी दिसते हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी आधी पहिल्यांदा लावून घेते कपडे, मग तुम्हाला भेटते. ते लावलेले आहे मशीन, आता ती बरोबर एक तास वगैरे किती असेल ते तिचं काम करेलच. तर आता आपण करूया. तर मी आम्ही ज्या नेक्स्ट टाईम म्हणजे नेक्स्ट डे ना, ॲक्च्युली काय होतं, स्वतःसाठी खायला बनवल्या होत्या करंज्या आणि नंतर आम्ही पुन्हा बनवल्या होत्या दुसऱ्या दिवशी, ते काय मी दाखवलं नाही. तर त्या बनवल्या होत्या सगळ्यांना देण्यासाठी. सो दसरा दसऱ्याच्या दिवशी ना आम्ही सगळ्यांना असं म्हणजे दानधर्म करायचं असतं असं म्हणतात, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं काहीतरी बनवतो घरीच आणि सगळ्यांना देतो. तर ते आता मला बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी म्हणजे पॅक करायचं आहे. तर त्याच्यासाठी ना मी दरवर्षी पेपर बॅग्स बनवते. तर आता आपण पहिल्यांदा ते पेपर बॅग्स बनवूया, त्याच्यामध्ये पॅक करूया आणि मग आई सर्वांना ते देऊन येईल. तर चला बघूया. आईने अशी फुलांची रांगोळी काढली, थोडंच काहीतरी केले वाटतं तिला जमेल तसं. आणि इकडे आहेत हार, तर ते नंतर घातलेही जातीलच. सो आधी चला. आईने लावलं होतं देवासमोर दिवा आणि अगरबत्ती. अशी पानं घेतली आहेत आणि इथून फोल्ड करणार आणि त्याच्यानंतर त्याला मारणार मी स्टॅपलर. खालून पण पॅक करायचं आणि साईडला पॅक करायचं. ठेवलेलं आहे, इकडे सगळं पॅक केलेलं आहे आणि ते आई आता देऊन येईल. डन. तर तर इथे मी ना हा व्हिडिओ अपलोड केला होता, पण या व्हिडिओच्या म्हणजे या क्लिपमध्ये काही म्युझिक ऐकायला येत होतं, त्यामुळे कॉपीराईट लागला होता, म्हणून मी इथे व्हॉइस ओव्हर देते. इथे मी बोलत होते की दसऱ्याच्या दिवशी अन्नदान करायचं असतं, तर त्याच्यामुळे आम्ही केलं होतं. आणि आज गोडधोड बनवायचं असतं, तर इथे आईने बनवली होती ब्रेकफास्टमध्ये खीर आणि ही खीर दुधातली होती, ड्रायफ्रूट्स टाकले होते याच्यामध्ये आणि खूप छान लागते, हेच मी इथे सांगत होते. आणि पुढेही मी खीर टेस्ट पण करून बघितली आणि खीर छान झाली होती, कमी गोड मला आवडते तशीच होती. आणि इथे मी सांगत होते की हा जो माझ्या डोक्यावरती जो टॉवेल आहे तो इग्नोर करा प्लीज. आणि ते खीर मी टेस्ट केलेली आहे आणि तुम्हाला आवडते का खीर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आई मला हे करून देते. आणि आज आहे वरण, इकडे आहे पुऱ्या थोड्याच बनवलेल्या आहे, जेवढ्या हव्या तेवढ्या. आता तयारी करते आहे भाजीची आणि मी आता पीठ मळणार आहे. तर आता मी इथे पीठ मळून ठेवलंय, पीठ नाही मळलंय, हे बघा असं करून ठेवलंय. आणि आई तिकडे मला देते, म्हणजे असतं ना पुरणपोळीत भरायचं, ते आई करते. तर ते झाल्यानंतर मग मी लाटणार. त्यात माझ्या पुरणपोळ्या बनवून सगळ्या, हे बघा इकडे पुरणपोळ्या बनवल्या. आणि आता बहीण जी आहे ना, तर आज आम्ही ठरवलं की केळीच्या पानावरती जेवायचं आहे, तर बहीण केळीची पानं पुसते. केळीची पानं, आणि काय बोलू नका, इथे शूटिंग चालू आहे. केळीची पानं ती बहीण पुसते. आणि आज वाढणार आहोत याच्यावरती जेवण. सगळं आलं की दाखवते. आणि हे बघा ह्या पुरणपोळ्या मी बनवल्या, खूप छान आहेत पुरणपोळ्या. आता जेवण झालेलं आहे रेडी आणि आता मी पूर्ण थाली दाखवते कशी आहे ती. हाय गाईज, आज आमच्या इथे आहे फॅन्सी दांडिया, म्हणजे आपण साडी वगैरे असं वेअर करू शकतो. आणि सगळ्यांनी ठे ठरवलं आहे की साडी वेअर करायची, त्याच्यामुळे मी साडी वेअर करणार आहे. तर थोडासा मेकअप करणार आहे मी. आणि तर मी रेडी होताना दाखवते थोडंसं. चला तर तयारी करूया. तर आता आपण मेकअप करूया. तर मी ॲज युजल कॉम्पॅक्टच लावणार आहे थोडंसं. मी सांगितलं मागच्या व्लॉगमध्ये की मला आवडत नाही जास्ती मेकअप असा जवळच्या जवळ करायला, बाकी अदरवाईज मला आवडतो. मी फक्त कॉम्पॅक्टच लावणार आहे थोडंसं.
आणि दुपारचं जेवण खूप छान झालेलं ॲक्च्युली आणि खूप मस्त वाटलं. जेव्हा सण असतात तेव्हा समा सण समारंभ असतात तेव्हा छान वाटतं ना, असं घरामध्ये आपण बनवतो आहे, पंचपक्वान खातो आहे. अदरवाईज आपण कुठे सारखं सारखं बनवतो आहे सगळ्या गोष्टी. सो खूप छान वाटलं. तर आता मी क्विकली माझा मेकअप करून घेते आणि मग तुमच्याशी बोलेन. माझा मेकअप झालेला आहे, कॉम्पॅक्ट पावडर आणि लिपस्टिक आणि आयब्रोज फील केलेले आहेत मी. आता मी क्विकली माझं आउटफिट घालून घेते, म्हणजे साडी नेसायची, सो बिग टास्क. आणि मी ट्रान्झिशन रील बनवते आहे, तर माझे रील तुम्ही नक्की बघा chill underscore with underscore Rasha या माझ्या इंस्टाग्राम पेजवरती. सो तिकडे पण जाऊन मला फॉलो करा. Thank you. Hi guys.